प्रचार काय केला गेला आहे की सुरुवातीला घटना तयार करताना सेक्युलर शब्द भारताच्या घटनेत नव्हताच आणि आणीबाणीच्या काळानंतर इंदिरा गांधींनी प्रास्ताविकेमध्ये सेक्युलर शब्द आणला. विशेष असं आहे की सेक्युलर शब्द भारताच्या घटनेत घटना तयार होण्याच्या पहिल्या दिवसापासून आहे. आपल्या भारताच्या घटनेमध्ये पंचवीस ते तीस सहा कलमं स्वातंत्र्य धर्माचं देण्यासंबंधी आहे आणि त्यातलं कलम पंचवीस हे मूलभूत कलम आहे, ज्यात लिहिलेलं आहे की प्रत्येकाला धर्मश्रद्धा ठेवण्याचं, धर्माचरण करण्याचं, धर्मप्रसार करण्याचा समान अधिकार राहील. त्या धर्माचा अर्थ हिंदू धर्म, इस्लाम धर्म, ख्रिश्चन धर्म असा आहे का? ते धर्म पाळण्याचं स्वातंत्र्य आपल्या घटनेत दिलेलं आहे का? जर दिलं असेल तर भारताची घटना रद्द करावी लागते. का जर तुम्हाला स्वातंत्र्य दिलं समजा हिंदू धर्माचं तर मनुस्मृतीच येते, कुराणाचं दिलं तर शरीयत येतं. जे आपण लौकिक धर्म आहेत त्याचं स्वातंत्र्य भारताच्या घटनेत दिलेलं आहे हा गैरसमज आहे. या धर्माचं स्वातंत्र्य भारताच्या घटनेमध्ये पंचवीस कलमात दिलेलं नाही. धर्माचा स्वतःचा घटनेचा एक वेगळा अर्थ आहे, ते समजून घ्या.